सुतक वृद्धी किती दिवस पाळावी हा एक संभ्रमातला भाग आहे. या कार्यातून वेळोवेळी प्रति महिन्याला आम्ही सांगतो की पाच पिढ्यांनंतर सुतक वृद्धी पाळू नका, पाचच पिढ्या पाळा. कोणत्या पाच पिढ्या? मृत वडील, मृत आजोबा, मृत पंजोबा, हे झाले तीन. तुम्ही स्वतः चार आणि तुमची मुलं पाचवी. एवढ्या ब्रॅकेटमध्ये जे लोक गेले तेवढंच आपण पाळावं, अन्यथा वाडे वाटून घ्यावे. एखाद्या गावामध्ये दोनशे घरं पवार आडनावाची आहे, एखाद्याचं लग्न आहे, एखाद्याची वास्तुशांती आहे, एखाद्याचं धार्मिक कार्यक्रम आहे. एखादा गेला म्हणजे झालं का पंधरा दिवस गेलेच, कोणी जन्माला आला म्हणजे गेलेच दहा दिवस. धर्मसिंधू पान नंबर पाचशे पंचावन्नवर कृपया याचा खुलासा हजारो वर्षापूर्वी पूर्वजांनी केलेला आहे, तो आपण रयतेमध्ये जनतेमध्ये दिलखुलास सांगावा. हल्ली पंचांग करते तर आता वेगळंच सांगायला लागले. आमच्या काही वकील साहेबांनी सांगितलं की फक्त आई वडिलांनी मुलांनी तेवढंच पाळा, इतर चुल चुलत्या काक्यांनी सुद्धा ते तिथी किंवा वृद्धी पाळू नका म्हणे. हा अतिरेक आहे, हे याला शास्त्रात आधार नाही. म्हणून शास्त्र आधार यावर हे दोन ग्रंथ निर्णय सिंधू आणि धर्मसिंधू हे हजारो वर्षाचे ग्रंथ आहेत. त्या निर्णयानुसार आपण यात बदल करावा हे कळकळीचं आवाहन बदलत्या काळाला. आणि या बदलत्या काळामध्ये बदलती स्थिती आपणाला विदित असावी. पूर्वी आपण बैलगाडीतून प्रवास करत होतो, घोड्यावर करत होतो. आज मुंबईच्या लोकांना सांगितलं तुम्ही बैलगाडीत मुंबईला जा, जातील का? तद्वत कालो वा कालनम राजा राजा कालस्य कारणम या उक्तीप्रमाणे आपणाला आलेल्या नवीन दिवसांची ओळख, परिचय आणि मैत्री या बाबी अपेक्षित आहेत, त्या आपण आचरणात आणाव्यात हे कळकळीचं आवाहन. त्यालाच सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान म्हणतात.